वैजापूर तालुक्यातील महालगाव येथे भरलेल्या सुप्रसिद्ध बैल बाजारात यंदा उच्चांक भावाची नोंद झाली आहे. शेतकरी रामनाथ बाजारे पाटील यांच्या चार वर्षे वयाच्या एकवर्णी सर्जा राजा या जोडीच्या बैलांचा तब्बल पाच लाख अकरा हजार रुपयांना झालेला व्यवहार सर्वांच्या आकर्षणाचा विषय ठरला आहे. बाजारात जोडी दाखल होताच ढोल ताशांच्या गजरात आणि उपस्थित गावकऱ्यांच्या जल्लोषात बैलजोडीचे पारंपरिकरित्या स्वागत करण्यात आले. बैलांची देहबांधणी, तंदुरुस्ती, समांतर चाल आणि शेतकामातील क्षमता पाहण्यासाठी शेतकरी जमा झाले होते. सर्जा राजा जोडीची गुणवत्ता पाहून अनेकांनी रस दाखवला. मात्र अखेरीस अनवर शेख, राहणार अंतापूर, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक यांनी ही जोडी पाच लाख अकरा हजार रुपयांवर आपल्या नावे केली. महालगावच्या बैल बाजारात यापूर्वीही चांगल्या व्यवहाराची नोंद झाली असली तरी यंदाचा भाव हा विशेषतः उच्चांक ठरल्याचे स्थानिकांकडून सांगण्यात आले. बाजारातील या विक्रीमुळे शेतकरी आणि पशुपालकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.
मालगाव. आम्ही बैल दिले अनवर शेठ अंतापूर ताहाराबाद यांना पाच लाख अकरा हजार रुपयाला. एक लाख अकरा हजार रुपये इसार दिलेला आहे आणि बाकीचे पैसे ते आठ दिवसांनी देणार आहे. अनवर शेठ. अनवर शेठ यांना दिले आहे अंतापूर ताहाराबाद.
तुम बोलो.
अनवर शेठ अंतापूरच्या अंतापूरचे व्यापारी आम्ही, सटाणा तालुका आहे. बाजारे पाण्यात करून पाच लाख अकरा हजारमध्ये बैल घेतले.
बैल म्हणजे
आता एक एक लाख अकरा हजार रुपये इसार दिला, आठ दिवसाने बाकीचे पेमेंट करून कॅश देऊ.
नाही, शेतीसाठी घेतले कसं?
नाही, व्यापारासाठी घेतले. वायदा कसा आहे?
फायदा आठ दिवसाचा आहे.